कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं कुंभी परिसरातील शेतकरी आणि सभासद यांच्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेमध्ये बारामती विज्ञान केंद्रातील मृदशास्त्र विभागाचे विशेषतज्ञ डॉक्टर विवेक भोईटे यांनी शेतकऱ्यांना ए आय संदर्भात मार्गदर्शन केलं. एक पाऊल शेतकरी सभासदांच्या हितासाठी या उपक्रमातून ऊस उत्पादन वाढीसाठी प्रयत्न केले जातील असं कुंभी कासारी कारखान्याचे अध्यक्ष आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं.
कृत्रिम बुद्धिमत्ता या आधुनिक तंत्रज्ञानाचा ऊस पिकासाठी वापर करण्यात येतो. या तंत्रज्ञानाच्या मदतीनं ऊस उत्पादन वाढवता येते. या संदर्भातील कार्यशाळेचं आयोजन करून कुंभी कासारी कारखान्याच्या सभासदांना ऊस उत्पादन वाढविण्यासंदर्भात प्रशिक्षण आणि मार्गदर्शन करण्यात आलं. कुंभी कारखाना नेहमी अभिनव उपक्रम राबवत शेतकरी सभासदांचं हित जोपासण्याची कामं करत असतो. ऊस उत्पादन वाढविण्यासाठी प्रोत्साहित करत असतो. या प्रशिक्षणाचा शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल असा विश्वास आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष चंद्रदीप नरके यांच्या हस्ते डॉक्टर विवेक भोईटे यांचा सत्कार करण्यात आला. कारखान्याचे उपाध्यक्ष, सर्व संचालक, कार्यकारी संचालक, अधिकारी आणि कर्मचारी आणि सभासद उपस्थित होते.